की आज ही खंत कायम आहे, पण आपण शोध घेतला की आपण कुठे कमी पडला.
मी राजकारणात खंत वगैरे बाळगणाऱ्यापैकी नाही आहे, पण वास्तव आहे ते मला माहिती आहे. तरी मी आज बोललो ना, नाही मतं दिली त्यांना पण धन्यवाद, आभारी आहे. आम्ही काय असं काय सुडाची भावना नाही आमची.
पण जे आपण आता एक आव्हान केलं त्या सगळ्यांना आपण बरोबर घेऊन पुढे काम करायचं विधानसभेसाठी, ते आपण कुठल्या पद्धतीने सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहात?
कुठल्या पद्धतीने? वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून. भारतीय जनता पक्षाचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, एवढ्या विविध प्रकारच्या योजना दिल्या आहेत की लोकांमध्ये जागृती आहे, हे आम्ही दिलं आहे. लाभार्थी जे आहेत त्या लाभार्थींना आम्ही सांगू, हा गॅस तुमच्या घरात आहे, हा गॅस बाबा आमच्या सरकारने दिला आहे, अन्न धान्य जातं ते आमच्यामुळे आहे, शेतकऱ्यांना वेगळ्या सबसिडी आहेत. तसे ह्या सगळ्या गोष्टी लोकांमध्ये सांगू की आमच्या पक्षाने 10 वर्षात पासून हे देत आहे आमचं सरकार केंद्र.
पण त्याचा फरक सिंधुदुर्गात जाणवला, ratnagiri जिल्ह्यात का जाणवला नाही या योजनांचा?
आता भविष्यात जाणवेल ना, तिकडे पाऊस सुरू होतो आणि नंतर इथे येतो, आता तिकडे इकडे येईल विधानसभेला.
दादा, लोकसभेमध्ये मुस्लिम समाज तुमच्याबरोबर नव्हता असं आपल्याला माहिती आहे. आपण आता आव्हान केलं भाषणामध्ये की विधानसभामध्ये आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचं, विशेषतः मुस्लिम आणि इतर समाज.
मी मुस्लिम मोहल्ल्यामध्ये माझे एक मित्र आहे पत्रकार, त्यांना घेऊन जायचं ठरवलं आहे, त्यांना घेऊन सलोखा निर्माण करायचं मी काम करणार.
महायुतीमध्ये ratnagiri जिल्ह्यातल्या 5 जागांबद्दल दावे केले जात आहेत. आम्हाला 2 हवे आहेत, ते म्हणतात वरिष्ठ.
एक सांगू, याच्याबद्दल नो कॉमेंट साहेब, माझं पहिलंही आहे, अजून निर्णय झाला नाही. दावे कोणी करतं रे, पण शेवटी जो निर्णय होईल तो तुम्हाला आम्ही सांगू ना. आम्हाला शेवटी आमच्या ह्याची आघाडीची आम्हाला सत्ता आणायची, त्यामुळे हेवे दावे आमच्यात चालणार नाही. आम्ही ॲडजस्टमेंट करू आणि तुम्हाला रिझल्ट सांगू. जे आमचे उमेदवार असतील त्या तुम्ही पाठिंबा द्या.
तर दादा, तुम्हाला असं वाटतं काय की ratnagiri जिल्हा आपल्याला 2 भाजपला प्युअर कमळावर मतदार उमेदवार मिळावे म्हणून?
मला वाटतं 2 का तिन्ही मिळावे ते पण वाटतं.
आता कुठले आपण निवड अंदाज आपला टेंटेटिव्ह काय हवामानाचा अंदाज?
नाही, आज सांगणार नाही, लगेच बातमी द्याल.
अच्छा,
आमच्याकडे उमेदवार आहेत ना, त्यांच्यात नाराजी आहे.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी योजना म्हणजे गाजर असं विरोधक तुमच्यावर आरोप करतायत, महायुतीवर तुमच्यावर.
काय काय
मुख्यमंत्री लाडकी माझी योजना आहे ना, हे खरं विधानसभेसाठी गाजर दाखवलेलं आहे, म्हणजे चुकीचं आहे सगळं, काय मिळणार नाही असं विरोधक म्हणतायत. त्याला आपण उत्तर
आता पण ऐकून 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 घे, तू त्यांची वाक्य आम्हाला सांगू नको. आतापर्यंत जेवढ्या योजना दिल्या आणि अंमलबजावणी आहे, हे गाजर आहे सांग. केवढ्या हजारो संख्येने योजना आहेत आणि आज सुरू आहेत. उद्धवने काय दिलं सांग ना. उद्धव सरकार 2.5 वर्ष होतं, काय दिलं सांगावं बरं. त्याचे मी परवा प्रेसला पर कॅपिटल इन्कम, GDP सगळं दाखवलं. 2 वर्षात काय वाढलं काय नाही, त्याला काय कळत नाही GDP म्हणजे पर कॅपिटल इन्कम म्हणजे.
महाराष्ट्रामध्ये गेले 2-3 दिवस अमोल मिटकरच्या वादात जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्या राजकारणाचा स्तर खाली गेला असं वाटत नाही?
नाही नाही, जे आरोप करतायत जी अनपार्लमेंटरी वर्ड वापरतायत त्यांची वैचारिकता खालावली आहे, याचा अर्थ त्यांच्या पक्षाचा दर्जा खालावला आहे. BJP दर्जा खालावला नाही, तो उलट वरच्या दर्जाला पोचलाय आणि त्याच्यावर इम्प्रुव्हमेंट होत आहे.
केंद्र सरकारच्या माध्यमातून आता या ratnagiri सिंधुदुर्गाला पहिलं प्राधान्य आपण कशाला दिलंय? केंद्र सरकारच्या माध्यमातून खासदार या नात्याने ratnagiri सिंधुदुर्गातल्या कुठल्या प्रश्नाला आपण प्राधान्य दिलंय?
नोकऱ्या, उद्योग आणायचे, येथे तरुणांना तरुणींना नोकऱ्या उपलब्ध करायचं, पर कॅपिटल इन्कम वाढवायचा हा माझा पहिलं आहे.
त्या दृष्टीने काय प्रयत्न सुरू आहेत?
सुरू झाले ना प्रयत्न.
काय कारखाना वगैरे येण्याची काय
कारखाना नाही, कारखाने, हा माझे प्रयत्न सुरू आहे.
कारखाने?
पण दादा, विधानसभा निवडणूक जशी जवळ येते त्याचा पुन्हा फेक नेरेटिव्हनी जोर पकडायला सुरुवात केली. फेक नेरेटिव्ह म्हणजे चुकीच्या बातम्या लोकांपर्यंत पसरवणं विरोधकांचे, त्याची आपण कशा प्रकारे दखल घेतात?
फटके
हा,
ऐकलं नाही बरं झालं.
दादा, कोकणाचं 55 TMC पाणी हे मराठवाड्याला दिलं. कोकणाचं 55 TMC पाणी मराठवाड्याला दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घोषणा केली आहे. कसं पाहता आपण याकडे?
आपल्याला व्यवस्थित समजून घ्या, हे मराठवाड्याला पाणी देणं आहे. वाटप जेव्हा झालं ना तेव्हा मराठवाड्याचं होतं, टप्प्याटप्प्याने देणं देण्यात आलं, हे बाकी होतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी काही चुकीचं केलं नाही. आणि आता टंचाई नाही, पाऊस पडलाय. हे जर अचानक काढून दिलं असतं तर तुम्ही बोलू शकता मार्च एप्रिल मे मध्ये. त्यामुळे त्यांनी नियमानुसार निर्णय घेतलेला आहे.
दादा, मराठवाड्यात तुम्ही दौरा करणार असं मगाशी म्हणालात, नेमकं काय असेल दौऱ्याचं प्लॅनिंग नेमकं काय असेल?
हो, प्लॅनिंग मी तुम्हाला देणार ना, तारीख देणार, वेळ देणार, 2-4 पत्रक, एक पत्रकारांची गाडी आहे माझ्याबरोबर, आपलं नाव पाहिजे घेतो मी.
पण नेमकं मराठवाड्यात का निवडला?
ते मराठ कारण आता मी आता वाचताय ना, हे वातावरण बिघडलंय, सलोखा बिघडलाय, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालाय आणि काही सरकारला आव्हानं देत आहेत, ते बघूया काय आव्हानं देत.
हो, जातीचं राजकारण करतात, पण त्याचा परिणाम पण
तर आपण आज जरांगेंना थेट आव्हान दिलं आज आपल्या भाषणामध्ये.
लोकसभा निवडणुकीला त्याचा परिणाम झाला.
एक मिनिट थांब, थांब. आपण आजच्या सभेत भाषणामध्ये जरांगेंना थेट आव्हान दिलं, याचा मागचं नेमकी पार्श्वभूमी काय?
काय पार्श्वभूमी काय नाही.
मग
जरांगेने आमच्या नेत्यांबद्दल बोलू नये, देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलू नये. देवेंद्र फडणवीस हे पक्षाचे आहेत, भाजपचे नेते आहेत, तर त्यांच्यावर बोललं तर आम्ही बोलणारच.
पण लोकसभा निवडणुकीत जरांगेचा परिणाम झाला.
हा
लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा लॉबी एका बाजूला गेली असं वाटतं
नाही, मला काय नाही, जो काय परिणाम झाला काय असेल ते आम्ही आत्मपरीक्षण करतोय आणि म्हणूनच मी सांगितलं मी जातो तिकडे.
वरचे रिझल्ट बघितले तर.
दादा, तुम्ही आणि चव्हाण साहेबांनी आजच्या सभेत जोरदार बॅटिंग केली, कार्यकर्त्यांनी याच्यातून काय मेसेज दिला आपण?
ते आता आम्ही बोललो, हाच मेसेज आहे, त्यापेक्षा वेगळं काय आहे का रे?
सचिन वाझे पुन्हा चर्चेत आले. सचिन वाझे पुन्हा चर्चेत आलेले आहेत.
उद्धव ठाकरेचे आता ती ही पण दिशा सालियन येईल, परत सुशांत येईल, सगळे येणार. शिव्याची भाषा केल्यावर काहीतरी उमटणारच ना अंगावर.
अनिल देशमुखांच्या आरोपात किती तथ्य आहे?
हा?
अनिल देशमुखांच्या आरोपात किती तथ्य आहे?
मूर्ख माणूस आहे. होम मिनिस्टर होता, काय बोलू शकला नाही, काय करू शकला नाही, आणि आता कोणतरी त्याला सांगताय की जा आणि बोल, तेवढंच करतोय. ते स्वतःचं काय नाहीये.